पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या सभागृहात आमदार संजय खोडके यांनी 260च्या सत्तारूढ प्रस्तावावर बोलताना अमरावतीच्या उद्योग व विकासाच्या प्रश्नावर राज्य सरकारला धारेवर धरलं. त्यांनी स्पष्ट केलं की अमरावती विभागातील दरडोई उत्पन्न हे महाराष्ट्रात सर्वात कमी आहे. राज्यातील आत्महत्येचं सर्वाधिक प्रमाण अमरावतीमध्येच आहे. मुख्यमंत्री विदर्भाचे असूनही अमरावतीचा विकास थांबलेला आहे. इथं वीज आहे, पाणी आहे, जमीन आहे, शिक्षण संस्था आहेत, पण उद्योगच नाहीत, असं का? खोडके यांनी सरकारकडे मेगा टेक्स्टाईल पार्क, रेमंड प्रकल्प, भारत डायनामिक्स प्रकल्प या तीन मुख्य प्रकल्पांसाठी तातडीने निर्णयाची मागणी केली आहे. खोडके म्हणाले, या प्रकल्पासाठी विशेष धोरणे तयार करावे. अमरावतीसारख्या मागास जिल्ह्याला स्पेशल पॅकेज, सबसिडी, कमीत कमी भाड्यात इन्फ्रास्ट्रक्चर यामुळे IT आणि उद्योग विकास शक्य आहे. नक्की काय म्हणाले खोडके, पाहूया सविस्तर.
संजय खोडके.
सभापती महोदय, मी 260चा सत्तारूढ पक्षाचा जो प्रस्ताव आहे त्यावर आपले विचार मांडत आहे. सभापती महोदय, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था चांगली असल्यामुळेच आज परकीय थेट गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्वात जास्त गुंतवणूक आपल्या इथं होते. 24-25मध्ये 1,64,875 कोटीची गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. भारत सरकारचा start funds of funds FOF कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमामध्ये जवळपास त्या उपक्रमाच्या आत funds for funds startup FOF ही योजना चालू झाली आहे. त्यातून फार मोठ्या प्रमाणात सिडबी काम करते आणि सिडबीचे जे लोन्स आहे ते स्टार्टअपच्या जे तरुण आहे त्यांना मिळण्याचं काम मोठ्या प्रमाणात आपल्या इथं चालू आहे. हे सर्व होत असताना राज्य आपलं एवढं पुढं जात असताना परंतु याच्यातून एक दुःखाची बाब आहे की काही क्षेत्र याच्यातून मागं पडत आहे. जसं मुंबई झालं, पुणा झालं, औरंगाबाद झालं, इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात उद्योग निर्मिती आपली होऊन राहिली, स्टार्टअपचे पैसे येऊन राहिले, वेगवेगळ्या थेट परतवणुकी होऊन राहिल्या. परंतु आम्ही जर विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी दरडोई उत्पन्न असलेला आमचा विभाग अमरावती विभाग, जर इथं जर उद्योगाची स्थिती पाहिली तर ही फार चिंताजनक आहे. आणि या सरकारला, महायुतीच्या सरकारला, ज्याचे मुख्यमंत्री विदर्भाचे आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं चांगला विकासाची चालना देत आहे, त्यांनी खरं तर ह्या संदर्भात आपलं लक्ष घालण्याची फार मोठ्या प्रमाणात गरज आहे. अमरावतीचं जर दरडोई उत्पन्न आपण जर पाहिलं तर 1,91,401 रुपये, म्हणजे आज महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्याच्या पेक्षा कमी विभागाचं आहे आणि अमरावतीचं तुमचं वाशिम आमच्या सर्वात कमी आहे, परंतु त्याच्यापेक्षा थोडं जास्ती अमरावतीचं आहे. अमरावतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आज राज्यातल्या सर्वात जास्ती आत्महत्या ज्या होतात त्या अमरावती जिल्ह्यातल्या आहे. जर आपण पाहिलं तर पूर्ण अमरावतीचं कोरडवाहू क्षेत्र आहे. कोरडवाहूच्या ज्या योजना येतात येतच नाही. आपल्या इथं जर कृषीच्या योजना पाहिल्या तर 80% योजना ह्या इरिगेटेडसाठी आहे आणि आपण जर पाहिलं तर 80% जमीन आजही आपली महाराष्ट्राची ही कोरडवाहू आहे. तर त्या योजना येत नसल्यामुळं खऱ्या अर्थानं अमरावती विभाग हा मागासलेला आहे, अमरावती इंडस्ट्रीमध्ये मागासलेला आहे, सर्व क्षेत्रात मागासलेला आहे. अमरावतीला जर आपण पाहिलं तर उद्योगासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर आहे की नाही? इन्फ्रास्ट्रक्चर आहे. कच्चा माल आहे की नाही? आहे. पाणी आहे की नाही? आहे. तिथं विजेचा मोठा कारखाना आमच्या इथं आहे, म्हणजे फॅक्टरी आहे की नाही? आहे. वाहतूक सुविधा आहे की नाही? आहे. परंतु हे सर्व विमानाची सेवा आत्ता चालू झाली तरी पण हे सर्व असताना आमच्या इथं इंडस्ट्री येण्यात कमतरता आहे. त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत तुम्ही पुढारलेल्या भागाच्या ज्या सबसिडीज आहे, आपण ड ड ड फेजमध्ये आमचं आहे, परंतु या ड फेजपेक्षाही तुम्हाला तिथं एक स्पेशल पॅकेज देण्याची गरज आहे. त्याच वेळेस खऱ्या अर्थानं या अमरावती जिल्ह्याचा किंवा या अमरावतीचा विभागाचा खऱ्या अर्थानं विकास होईल. कारण की अमरावतीचा विकास होईल म्हणजे तो अमरावतीचा होत नाही, तो त्या 5 जिल्ह्याचा वऱ्हाड म्हणून आमचं जे क्षेत्र आहे त्याचा विकास होईल. कारण की त्याच्या जर एखादा जिल्हा मोठ्या प्रमाणात वाढला तर आजूबाजूच्या जिल्ह्यात ॲन्सेलरी चालू होतात, वेगवेगळे उद्योग चालू होतात आणि त्याचा उपयोग पूर्ण विभागासाठी होऊ शकतो. आपण जर पाहिलं तर आमच्या अमरावतीला विदर्भाला विकेश पॅकेज देण्याची खरी गरज आहे. त्यासाठी कमी दरात वीज उपलब्ध करून द्यावं लागेल, कमी दरात जमीन उपलब्ध करून द्यावं लागेल, लघुउद्योग जे आहे त्याचं क्लस्टर करावं लागेल. जसं तसं आज आमच्या इथं क्लस्टरमध्ये टेक्स्टाईलचं आहे, अन्न प्रक्रिया करावं लागेल, डिफेन्स करावं लागेल किंवा वाहतुकीच्या मोटर्स वगैरे मोपेड ह्या इंडस्ट्री जर आमच्या इथं मोठ्या फॅसिलिटी देऊन आणल्या तर खऱ्या अर्थानं तिथं मोठे उद्योग येऊ शकतात. जसं पाहिलं तर संत्रा आज अमरावतीमध्ये 18,000 हेक्टर वर संत्र्याची लागवड आहे, परंतु एकही मोठा इंडस्ट्री तिथं आली नाही किंवा त्याच्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे, त्याच्यासाठी ज्या सबसिडी द्यायला पाहिजे, त्याच्यासाठी ज्या सवलती द्यायला पाहिजे त्या दिल्या तर खऱ्या अर्थानं मोठा उद्योग आमच्या इथं येऊ शकतात. मोठ्या उद्योगामध्ये जर आपण आज विचार केला तर आमच्या इथं एक मेगा टेक्स्टाईल पार्क आपण आलेला आहे प्रियम मित्रामध्ये, जो पंतप्रधान मोदी साहेबांनी देशातल्या 7 राज्यामध्ये मेगा टेक्स्टाईल पार्क दिला. आता अमरावतीला मेगा टेक्स्टाईल पार्क आला आहे, त्याचे जमिनीचे रेट जर आपण पाहिले तर आमच्या इथं स्टेटचा टेक्स्टाईल पार्क आहे त्याचे रेट 240 आहे आणि याचे रेट 500 रेट. आता हा जो भावाचा तफावत आहे, ही जर भावाची तफावत खऱ्या अर्थानं त्याला त्या मेगा टेक्स्टाईल पार्कला तुम्हाला एक अभ्यास करण्यासाठी एखादी PMC नेमावं लागेल की आपल्या देशामध्ये ज्या 7 इंडस्ट्री मेगा टेक्स्टाईलचे प्रोजेक्ट दिले ते 7 राज्य त्या त्या राज्यामध्ये त्या मेगा टेक्स्टाईल पार्कला जमिनीचे काय भाव आहे, त्यांना वीज काय दरानं देऊन राहिले, त्यांना GSTमध्ये काही सवलत आहे का, त्यांना अदर कोणत्या याच्यात सवलत आहे का, ते जर अभ्यास करून मग त्याप्रमाणे आपण नियोजन केलं तर हा एवढा मोठा टेक्स्टाईल पार्क खऱ्या अर्थानं पुढं जाईल. नाहीतर हा 1000 हेक्टर त्याची जागा घेतलेली आहे. आता 1000 हेक्टरमधला हा जर पार्क जर त्याच्यावर लक्ष दिलं नाही तर खऱ्या अर्थानं त्याचा काही उपयोग होणार नाही. पंतप्रधान महोदयांनी दिलेला जो टेक्स्टाईल पार्क आहे तो तसाच राहील. जर आज आपण विचार केला तर आज जवळपास 36 ITच्या इंडस्ट्री पुण्यामध्ये आहे, 36. आणि अमरावतीसाठी, अमरावती जे आमचं विभाग आहे त्या अमरावती विभागामध्ये जवळपास विभागात 50 ते 60 इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे. म्हणजे आमच्या अमरावतीचंच 30 इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे. बाकी MSc computer असतील, BSc computer असतील, MCA असतील, BCA असतील. म्हणजे कॉम्प्युटर क्षेत्रात ज्या काम करणाऱ्या संस्था आहे त्या जवळपास 150 ते 200च्या वर आहे. परंतु आजही तरी आमच्या अमरावतीला IT sector develop झाला नाही. IT sector develop व्हायचं कारण काय आहे, तर कारण की त्यांना ज्या इथं फॅसिलिटी भेटते त्या फॅसिलिटीज जर अमरावतीत असेल तर ते IT sector अमरावतीला कशाला येतील, ते मुंबईत येतील, पुण्यात जातील, जास्तीत जास्त औरंगाबादपर्यंत जातील. आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं IT इंडस्ट्रीमध्ये आमचा आज युवक, आज अमरावतीचं जवळपास तुम्ही जर पुण्यात गेले तर एक 10,000च्या वर मुलं आज आमचे तिथं नोकरी करतात. आणि ते जर अमरावतीत आले आणि त्यांनी जर अमरावतीत खऱ्या अर्थानं नोकरी केली तर पर कॅपिटा, कारण की त्यांना जो भेटणारा पगार आहे तो पगार त्यांनी तिथं खर्च केला आणि त्याच्या तो जर खर्च झाला तर पर कॅपिटा इन्कम अमरावतीचं मोठ्या प्रमाणात वाढू शकते. त्यासाठी 2 वेळ 3 वेळ अजितदादांनी हाऊसमध्ये घोषणा केली, कारण की आम्ही एक प्रोजेक्ट दिला होता. आमच्या इथं इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज, तिथं जवळपास 100 एकरची जागा आहे आणि त्या 100 एकरच्या जागामध्ये सरकारने चांगलं मस्त इन्फ्रास्ट्रक्चर IT डिपार्टमेंटला जे ITला जे पाहिजे इंडस्ट्रीला ते जर इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिलं आणि त्याला कमीत कमी रेंटवर, जसं TCS असतील आणि इतर ज्या कंपन्या आहे, IBM असतील, ज्या ज्या कंपन्या पर्सिस्टंट असतील, ज्या कंपन्या या क्षेत्रात काम करतात त्यांना मिनिमम रेटवर आणि त्यांना अजून काही फॅसिलिटी दिल्या तर मोठ्या प्रमाणात IT अमरावतीला IT industry येतील आणि खऱ्या अर्थानं मग आमचा पर कॅपिटा इन्कम मोठ्या प्रमाणात वाढेल आणि ज्या आज आमच्या इथं आत्महत्या आहे त्याचं प्रमाण 100% कमी होईल. तर तसंच जर पाहिलं तर आमच्या इथं 500 हेक्टर जागा 500 एकर जागा रेमंडला दिलेली आहे. रेमंडचं एक युनिट आमच्या इथं चालू झालं आहे, परंतु त्या 500 एकर जागा देऊन आज जवळपास 15 ते 20 वर्ष झाले आणि त्या 38 एकरमध्ये रेमंडनी आपली इंडस्ट्री चालू केली. बरं, ती इंडस्ट्री चालू केली तर फुल स्पेसमध्ये चालवत आहे का? नाही, एकच शिफ्ट चालवतात. 3 शिफ्टमध्ये जरी चालवलं असतं तरी आज मोठ्या प्रमाणात झालं असतं. तर शासनाला त्यांना त्या इंडस्ट्रीवाल्याला बोलवायला पाहिजे, रेमंडवाल्याला बोलवायला पाहिजे की बा तुम्हाला काय फॅसिलिटी पाहिजे, तुम्ही एवढी जागा घेऊन ठेवलेली आहे 500 हेक्टर, त्याच्यात आज तुमची इंडस्ट्री जे तुम्ही आमच्याजवळून जागा घेताना जे कमिटमेंट केलं ते केलं नाही, तर मग त्यांची एक तर जागा घ्यायला पाहिजे किंवा मग तिथं दुसरा उद्योग आणायला पाहिजे. तसंच जर पाहिलं तर भारत डायनामिक्स म्हणून प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना त्यांनी खरं तर या तुमच्या डिफेन्सचा एक मोठा कारखाना अमरावतीमध्ये आणला होता आणि त्याला 240 हेक्टर जागा आमच्या इथं दिलेली आहे. आता ह्या 200 हेक्टर जागेमध्ये जवळ 240 हेक्टर जागा जवळपास त्याला पूर्ण वॉल कंपाऊंड करून जवळपास 15 वर्षापासून ती जागा तशीच्या तशी पडलेली आहे. आणि त्या प्रकल्पाचं काय म्हणणं आहे की त्या प्रकल्पाचं म्हणणं आहे की त्यांना ज्या सेवा शुल्क आहे ती सेंट्रल आपल्या भारत सरकारची उपकंपनी आहे, म्हणजे भारत डायनामिक्स प्रायव्हेट नाही आहे, तो आपला केंद्र शासनाचाच एक उद्योग आहे. त्यांनी आपल्याला काय मागितलं आहे, 100% सेवा शुल्क आम्हाला द्या आणि तो त्याच्यानंतर आम्ही चालू करतो ती इंडस्ट्री. परंतु आपल्या इंडस्ट्री डिपार्टमेंटने सांगितलं की नाही, आम्हाला सेवा शुल्क तुम्हाला 100% माफ करता येणार नाही. मग त्यांनी दुसरं प्रपोजल असं दिलं की आम्हाला तुम्ही जोपर्यंत आमचा प्रोडक्शन चालू होत नाही तोपर्यंत आम्हाला सेवा शुल्क माफ करा. परंतु त्याच्यातही आपल्या सरकारने ते नाही म्हटलं आणि त्याच्यामुळं आज तो प्रकल्प आमचा थांबलेला आहे. जर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या 2 प्रोजेक्टवर जरी 3 प्रोजेक्ट अमरावतीचे मेगा टेक्स्टाईल पार्क, एक रेमंडचा आणि भारत डायनामिक्स या 3 कंपन्यासाठी जरी एक लिजिबल धोरण महाराष्ट्र सरकारनं घेतलं तर अमरावतीचं हे जे इंडस्ट्री आहे, IT industry म्हणा किंवा हे जे प्रोजेक्ट आहे, हे मोठ्या प्रमाणात चालू होतील. आणि आज जो अमरावती जिल्हा या आमच्या मागासलेला जिल्हा आहे किंवा तिथं सर्वात जास्ती आत्महत्या होते आणि सर्व यूथ मोठ्या प्रमाणात तिथं आहे, लेबरचा प्रश्न नाही आहे, कारण की आमच्या धारणीचा लेबर आज पूर्ण राज्यात जातो. मग आमच्या इथं जर इंडस्ट्री झाली तर ठीक आहे, तो धारणीवर आमच्या अमरावतीत येईल, लेबरचाही प्रश्न नाही. सर्व सुविधा उपलब्ध असताना राज्य शासन त्यावर निर्णय घेत नाही. माझी आपल्यामार्फत या राज्य शासनाला, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण या संदर्भात 100% निर्णय घ्यावा. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की नदीजोड प्रकल्प, हा जो नदीजोड प्रकल्प माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पैनगंगा वैनगंगा जो केलेला आहे तो जवळपास 1,00,000 च्या कोटीच्या वर, 1,00,000 कोटीच्या वर जाणार आहे. आणि त्याच्यात तो प्रोजेक्ट ज्यावेळेस आणला त्यावेळेस आता त्याचं काम ऑलरेडी चालू झालं आहे, परंतु तिथं रिझर्वेशन देताना ते अमरावती विभागासाठी खरा तो प्रोजेक्ट आला, परंतु त्याच्यात रिझर्वेशन देताना सर्वात जास्ती अमरावती विभागाला द्यायला पाहिजे. आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तो जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये उद्योगासाठी पाण्याची रिझर्वेशन फार मोठ्या प्रमाणात झालं आहे. आज मी तुम्हाला सांगतो की 15-20 वर्षानंतर कुठेच पाणी मिळणार नाही. या राज्यामध्ये पाणी जे भेटेल ते अमरावती विभागात भेटेल आणि त्याचं रिझर्वेशन झालं तर खऱ्या अर्थानं इंडस्ट्री अमरावती विभागामध्ये पुढच्या काळामध्ये येईल. ही आपल्यामार्फत मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की एक स्पेशल पॅकेज या अमरावती विभागासाठी, आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे त्याच्यासाठी एक स्पेशल पॅकेज देण्याची उद्योगासाठी गरज आहे आणि ते देतील अशी आशा करतो. आणि आपण मला बोलण्याची वेळ दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो. धन्यवाद.
राज्यात विकासाची गंगा वाहते, पण अमरावती मात्र कोरडीच राहते, असं संतापून आमदार संजय खोडके यांनी विधानसभेत सरकारला धारेवर धरलं. राज्य सरकार अमरावतीच्या मागण्यांकडे कितपत गांभीर्याने बघतं हे लवकरच स्पष्ट होईल.